अखिल भारतीय सक्षम टाइम्स मीडिया फाउंडेशनच्या वतीने देण्यात येणारा राज्यस्तरीय दर्पणकार पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी मुंबईचे ज्येष्ठ पत्रकार बाबा लोंढे यांची निवड करण्यात आली आहे. नाशिक येथील अशोक व्हर्च्युअल हॉलमध्ये जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांच्या प्रमुख उपस्थितीत या पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. बाबा लोंढे यांनी सुमारे चाळीस वर्ष मुंबईत चित्रपट सृष्टीबरोबरच विविधांगी लेखन करून एक वेगळा ठसा उमटवला आहे. त्यांनी केलेल्या लिखाणामुळे अनेक जणांना प्रेरणा मिळाली. तसेच त्यांनी लिखाणाच्या माध्यमातून अनेकांना न्याय मिळवून दिला. त्याची दखल घेऊन त्यांना यावर्षीचा राज्यस्तरीय दर्पणकार पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. पुरस्कार कार्यक्रमासाठी ज्येष्ठ संपादक अनिल पाटील, जळगाव हे अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार आहेत. याचबरोबर नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, आमदार सीमा हिरे, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमाचे संयोजन संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष विलास पाटील, राष्ट्रीय महासचिव सुनील मगर, प्रदेशाध्यक्ष मिलिंद गायकवाड आदींनी केले आहे.